दरोड्याआधीच मोठा उलगडा, लॉरेन्स बिश्नोई टोळीच्या सात गुन्हेगारांना शस्त्रांसह अटक. मीरा भाईंदर व वसई विरार खंडणी विरोधी पथकाने मोठी कारवाई करत दरोडा टाकण्यापूर्वी लॉरेन्स बिश्नोई टोळीच्या सात गुन्हेगारांना अटक केली आहे. या आरोपींकडून देशी बनावटीची दोन पिस्तुलं, आठ जिवंत काडतुसे, दोन फायटर पंच, दोन दोरे, आठ मोबाईल फोन आणि दरोड्याच्या तयारीसाठी वापरली जाणारी उपकरणे जप्त करण्यात आली आहेत. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार लॉरेन्स बिश्नोई टोळीचे सदस्य काशिमीरा परिसरातील सनशाईन हॉटेलजवळ दरोडा टाकण्यासाठी च्या तयारीत होते. यानुसार खंडणी विरोधी पथकाने दोन टीम तयार करून हॉटेल परिसरात रात्री साडेनऊच्या सुमारास सापळा रचला. टोळीतील सदस्य महिंद्रा थार आणि मारुती स्विफ्ट घेऊन घटनास्थळी पोहोचताच पोलिसांनी वेळीच कारवाई करत रोहित खेमजीभाई वनकर उर्फ परमार, प्रतीक कृष्णा भोईर, नीरज ज्ञानेश्वर वेखंडे, समीर नारायण पालवी, भावेश आत्माराम ग्वाले, अमर मोहन शिर्के, विजय दिनेश वारघडे या सर्व आरोपींविरुद्ध मुंबई आणि मीरा भाईंदर व वसई विरार परिसरातील police ठाण्यांमध्ये चोरी आणि दरोडे आणि इतर गंभीर गुन्ह्यांचे अनेक प्रकरणे नोंद आहेत. सध्या खंडणी क विरोधी पथक या टोळीच्या इतर सदस्यांचा शोध घेत असून ते दरोडा नेमका कुठे टाकणार होते आणि आणखी कोण कोण सहभागी होते याबाबत सखोल चौकशी सुरू आहे. Bureau report, Sindhu Prabhat, Mira Bhayandar.
चार तारखेला सायंकाळी आम्हाला एक इन्फॉर्मेशन मिळाली की काही लोक सनशाईन हॉटेलच्या इथे दरोडा टाकण्यासाठी येणार आहेत. त्या अनुषंगानं आम्ही ताबडतोब टीम तयार करून आमच्या टीममधील A P I Vilas Kute, A P I Ambavade, P S I Kove आणि टीम तात्काळ घटनास्थळी रवाना केल्या. त्या ठिकाणी त्यांनी सापळा रचून दोन गाड्यांमधील टोटल सात जणांना ताब्यात घेतले. ताब्यात घेत असताना एका गाडीसोबत झटापट झाली, त्यात गाडीच्या काचांचं नुकसान झालं. त्यानंतर पंचसमक्ष त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्या ताब्यामध्ये दोन देशी बनावटीचे पिस्टल मॅगझिनसह सोबत आठ जिवंत राऊंड काडतुसे आणि बॉक्सिंग पंच आणि रस्सी वगैरे इतर असं साहित्य मिळून आलं. ते साहित्य त्यांनी कशासाठी बाळगले, त्या ठिकाणी कशासाठी आले, त्याचं समाधानकारक उत्तर न दिल्यामुळे आणि इथे येण्याचं कारण न सांगल्यामुळे त्यांना आम्ही ताब्यात घेऊन अधिक तपास केला असता ते त्या ठिकाणी दरोडा टाकण्यासाठी आले असल्याचे निष्पन्न झाल्याने आम्ही त्यांच्या विरुद्ध काश्मीरा police स्टेशन येथे सी आर नंबर तीनशे एक्केचाळीस दोन हजार पंचवीस कलम तीनशे दहा चार पाच बी एन एस आणि आर्म ॲक्ट तीन पंचवीस अन्वये गुन्हा नोंद केलेला आहे. त्या सातही आरोपींना अटक करून त्यांची police कोठडी रिमांड घेण्यात आलेली आहे.
सर, त्यांच्याकडून काय काय हस्तगत करण्यात आलं आहे?
त्यांच्याकडून दोन पिस्टल काडतुसांसह आठ राऊंड जिवंत राऊंड आहेत, त्यांचे दोन मॅगझिन्स आहेत, त्याच्यानंतर बॉक्सिंग पंचच्या दोन आहेत आणि रस्सी आहे आणि दोन गाड्या, एक थार गाडी आहे आणि एक मारुतीची हुंडाई गाडी आहे.